नमस्कार मंडळी, तर आज आपण परफेक्ट असे रक्षाबंधन स्पेशल रस्सगुल्ला करणार आहोत. करायला अगदी सोपं आहे. भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, म्हणजे तुमचा रस्सगुल्ला पाकात नव्हे तर तोंडात विरघळणार. रिझल्ट तर तुमच्यासमोर आहे. बघा, टम्म फुगणारे मस्त मऊ लुसलुशीत इथं आपला रस्सगुल्ला तयार झालेला आहे. पण हा रस्सगुल्ला बिघडू नये म्हणून भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर सांगा, तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. रस्सगुल्ला करण्यासाठी इथे एक लीटर गाईचं दूध तापवायला ठेवलेलं आहे. रसगुल्लासाठी गाईचंच दूध वापरायचं, म्हणजे त्याच्यामध्ये फॅट कमी असतात. म्हशीचं जर दूध वापरलात तर त्याच्यामध्ये फॅट जास्त होऊन आपला रस्सगुल्ला पाकामध्ये विरघळण्याची शक्यता असते. आता दुसऱ्या बाजूला दूध तापवायला ठेवलं आहे, तोपर्यंत इथं आपण एक पाक करून घेऊयात. तर इथं बघा, एक कप साखर घातले आणि दीड कप पाणी घातलेलं आहे. आता पाक म्हणजे आपल्याला एक तारी वगैरे असा पाक करायचा नाही. साखर विरघळल्यानंतर एखादा मिनिट शिजवून आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता साखर विरघळते तर आपल्याला याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे आणि आपल्याला सतत हे हलवत राहायचं आहे. तर आपण दोन प्रकारचा पाक करणार आहोत, तर ते कशासाठी तुम्हाला पुढे सांगेलच. तर छान अशी इथं साखर विरघळलेली आहे आणि बघू शकता एक उकळी आली. उकळी आल्यानंतर एखादा मिनिटभर हा पाक शिजवून घेतलेला आहे. मग लगेच हा पाक आपल्याला गॅसवरनं खाली उतरून घ्यायचा आहे. इथे पाक वगैरे आपल्याला करत बसायची गरज नाही. छान अशी साखर आपली विरघळलेली आहे. तर आता त्याच गॅसवरती मोठा आहे म्हणून इथं दूध तापायला ठेवलेलं आहे. आता दूध फाटण्यासाठी आपण इथे पाणी करणार आहोत. त्याच्यासाठी एक वाटी इतकं आपलं साधंच पाणी घेतलेलं आहे. दूध फाटण्यासाठी इथं मी वापरत आहे व्हिनेगर. तर इथं मी चार चमचे इतकं व्हिनेगर वापरत आहे. जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर ह्याच पाण्यामध्ये तुम्ही अर्धा लिंबू पिळलात तरीसुद्धा चालेल, त्यांनीसुद्धा आपलं दूध हे छान फाटलं जातं. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर दूध फाटण्यासाठी इथं आपलं हे व्हिनेगरचं पाणी तयार झालेलं आहे. तर चला आता आपण परत गॅसकडे वळूयात. तर इथं आपलं दूध तापत आहे, गॅस आपला चालूच आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं करून चमच्याने पाणी घालायचं आहे आणि हे मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे दोन दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. जर तुम्ही दुधामध्ये एकदम व्हिनेगरचं पाणी घातलं तर आपला छेना म्हणजेच रबरासारखा होऊ शकतो, रबरी होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी ह्याच्यामध्ये व्हिनेगरचं घालायचं आहे. साधारण मी दोन दोन चमचे इतकं व्हिनेगरचं पाणी घालून मिक्स करत आहे. ही प्रोसेस करत असताना गॅस मात्र आपल्याला लोच ठेवायचा आहे, नाहीतर आपलं दूध उतू जायला नको म्हणून. तर आता तुम्हाला इथे थोडंसं गाठी गाठीसारखं दिसत असेल, म्हणजे आपलं दूध फाटलंय असं दिसत असेल, पण आपलं हे दूध पूर्ण असं फाटलेलं नाही. तर छान असं दूध फाटले कसं समजायचं तर ते तुम्हाला पुढे सांगतच आहे. आपल्याला पुन्हा दूध फाटल्यानंतर हे शिजवतच राहायचं आहे. बघू शकता इथे तुम्हाला फाटलेलं दिसत असेल, भरपूर असं म्हणजे जे पनीर आहे, जो छेना आहे तो भरपूर असा झालेला आहे, म्हणजे सगळं आपलं हे दूध फुटून झालेलं आहे असं समजावं. तर बघू शकता इथे तुम्हाला हिरवं पाणी बाजूला दिसत असेल, हे अगोदर दिसत नव्हतं, आत्ता दिसत आहे.
म्हणजे समजायचं आपलं दूध पूर्णपणे छान असं फाटलं गेलेलं आहे. मग आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता लगेच आपल्याला हे गरम असताना फुल्ली प्रोसेस करायची आहे. तर इथं बघा खाली एक पातेलं घेतलंय, त्याच्यावरती चाळण ठेवले आणि एक सुती कॉटनचा रुमाल ठेवलेला आहे. मग आता आपलं जे फाटलेलं दूध होतं का नाही ते ह्याच्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे गरम असतानाच आपल्याला सगळी प्रोसेस करून घ्यायची आहे. तर दूध बघू शकता मस्त इथे छानदार असं आपलं फाटलं गेलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे गरम असतानाच आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठेही विनेगरचा वास राहायला नको म्हणून तुम्ही जर लिंबू वापरला असेल तरीसुद्धा असं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, कुठेही लिंबूचा वास राहायला नको म्हणून. तर छान असं आपल्याला हाताने चोळून धुवायचं आहे, म्हणजे कुठेही राहणार नाही, सगळीकडलं विनेगरचं जे पाणी आहे ते सगळीकडलं निघलं जाईल. तर इथं मस्तपैकी हा जो छेना आहे म्हणजेच पनीर जे आहे ते धुवून घेतलं आणि मग बघा रुमाल आपल्याला गोळा करून होता होईल एवढा दाबून घ्यायचा आहे. पूर्ण खालून आपल्याला मूठ बांधून दाबायचं नाही, हलकंसं मी वरतून दाबलेलं आहे. आणखी थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी आहे तर आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर चाळणीमध्ये बघा मी असंच गुंडाळलेलं ठेवलेलं आहे एक पाच मिनिटासाठी. पाच मिनटं झाल्यानंतर खाल्लं पातेलं जे आहे ते बाजूला ठेवलं आणि वरलं चाळणीतला जो रुमालातला आपला छेना होता म्हणजे जे पनीर होतं आपलं ते आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर बघा छान असं आपलं इथे पनीर झालेलं आहे. तुम्हाला जर पनीर बनवायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे पनीर बनवून त्याच्यापासून तुम्ही भाजी नक्कीच घरी बनवू शकता. तर बघा ह्याच्यामध्ये आत्ता घालायची आपल्याला एक सिक्रेट वस्तू, ते म्हणजे एक चमच मैदा. मैदा घातल्यामुळे काय होतं, आपला जो रसगुल्ला आहे तो पाकामध्ये विरघळला जात नाही, शिवाय आपल्या रसगुल्ल्याला छान अशी बाइंडिंग येते, त्याच्यामुळे हे आपल्याला घालायचं आहे. तर बघा काही जणांची समस्या असते की रसगुल्ला आमचा परफेक्ट असा होत नाही, पाकामध्ये टाकल्यानंतर तो विरघळला जातो, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये एक चम्मच मैदा घालायचा आहे, म्हणजे आपला पुढील होणारा प्रॉब्लेम अजिबात होत नाही. नंतर आपल्याला छान असं हे मळून घ्यायचं आहे. तर मळून बघा तळ हात जो असतो आपला त्यांनी घास घास असं आपल्याला मळून घ्यायचा आहे. छान असा ह्याचा एक गोळा झाला पाहिजे इतपत आपल्याला मळायचा आहे. हे मळायला जवळजवळ सात ते आठ मिनटं लागतात. तर बघा तुम्हाला जर तळ हाताने पनीर हे मळता येत नसेल तर तुम्ही इथे असा एखादा पेला किंवा एखादी वाटी घेऊन अशा प्रकारे मळून घेतला तरीसुद्धा चालेल, म्हणजेच तुम्हाला हाताचा जास्त त्रास होणार नाही. तर बघा अशा पद्धतीने घासून आपल्याला छान असं पनीर मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी आपला गोळा होणार, ह्याला बाइंडिंग मस्त अशी येणार. आणि तुम्हाला सांगते रसगुल्ल्यासाठी नेहमी हे गाईचंच दूध वापरायचं. जर म्हशीचं दूध वापरलं तर त्याच्यामध्ये फॅट्स जास्त असतात, मग हे आपण घासत असताना त्याच्यातनं तेल किंवा तूप सुटण्याची शक्यता असते, मग तो आपला रसगुल्ला पाकामध्ये विरघळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तुम्हाला इथे गाईचंच दूध घ्यायचं आहे. तर छान असा इथं आपला गोळा मळून झालेला आहे. बघा तुम्हाला गोळासुद्धा दाखवला, एकदम मऊसूत छान चिकना असं हे आपलं म्हणजे पनीर मळून झालेलं आहे. मग आता काय करायचे, आपल्याला रसगुल्ले करायचे आहेत. तर इथं मी जरा मोठेच करत आहे कारण रसगुल्ला हा जरा मोठाच असतो आणि ह्याच्यापेक्षा रसगुल्ल्याची साईज ही मोठीसुद्धा ठेवायची नाही. जेव्हा आपण पाकामध्ये रसगुल्ला घालतो ना तेव्हा तो आणखीन फुलला जातो, त्यामुळे आपल्याला ही साईज अशी बरोबर आहे. दोन्ही हाताच्या मध्ये छान असं गोल चिकना गोळा करून घ्यायचा, मग नंतर एका हातामध्ये घेऊन त्याला मस्त असा गोल गरगरीत आकार द्यायचा.
आता बाकीचे सगळे रसगुल्ले अशा प्रकारे करत आहे. इथं बघा, हे एक लीटर दुधापासून जवळजवळ सोळा ते सतरा इतके आपले हे रसगुल्ले होतात. छान चिकणे असे इथं आपले हे रसगुल्ले सगळे तयार करून झालेत. आता आपल्याला आणखीन एक पाक करून घ्यायचा आहे, म्हणजेच की आपल्याला रसगुल्ले हे त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली. ह्याच्यामध्ये आणखीन दोन कप इतकी साखर घातली. वजनी प्रमाण म्हणाला तर अर्धा किलो इतकी साखर घातली. घालायचं आहे आपल्याला पाणी. तर पाणी बघा, दोन कप साखर घातली होती तर दोन कप पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाणसुद्धा आपल्याला जरा जास्तच ठेवायचं आहे, म्हणजे आपले रसगुल्ले छान असे फुलले जातील ह्या पाण्यामध्ये, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण आपल्याला जास्तच ठेवायचं आहे. आता छान असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपली साखर ही लवकर विरघळेल. गॅस हा फास्टच ठेवला आहे. आपण झाकण ठेवूयात, म्हणजे ह्याला लवकर उकळेल आणि लवकर आपला पाक शिजला जाईल. बघू शकता छान अशी या पाण्याला उकळी आलेली आहे. आपण रसगुल्ले तर बाजूला करून ठेवलेलेच आहेत. तर तर त्यातला एक छोटा गोळा घ्यायचा, तो टाकून बघायचा आपला पाकामध्ये विरघळतोय का, तर तो विर-, विरघळत नाही, तो छान असा वरती तरंगतोय फुलून. त्याच्यामुळे आपले बाकीचे जे रसगुल्ले आहेत ना ते आपल्याला एक एक करून सोडायचे आहेत. म्हणजे आपल्याला सुद्धा खात्री वाटते की आपला रसगुल्ला पाकामध्ये विरघळत नाही, मग बाकीचे रसगुल्ले घालून घ्यायचे आहेत. पण रसगुल्ला पाकामध्ये घालत असताना गॅस हा फास्ट असावा. ह्या पाण्याला म्हणजेच आपल्या पाकाला छान अशी उकळी आलेली असावी, मगच रसगुल्ले घालायचे. तुमचा जर पाकाला उकळी आली नसेल, गॅस जर स्लो असेल तर हे रसगुल्ले आपले पाकामध्ये विरघळले जातील. मग झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजवून घेतलेलं आहे. पाच मिनटात झाकण काढल्यानंतर बघा फुललेत, पण पाहिजे तसे फुलले नाहीत, म्हणून आणखीन झाकण ठेवलं आणि चार ते पाच मिनटं शिजवून घेतलेत. तर बघू शकता आपले रसगुल्ले किती छान असे फुललेत. म्हणजे एकूण दहा ते अकरा मिनटं इतके हे रसगुल्ले शिजवून घेतलेत. आता गॅस बंद केलेला आहे, कारण आपले टम्म असे रसगुल्ले फुललेले आहेत, पाकात अजिबात विरघळलेले नाहीत. बघा परफेक्ट असे आपले इथं रसगुल्ले झालेले आहेत, एकदम टम्म फुगणारे, पाकामध्ये न विरघळणारे नव्हे तर तोंडामध्ये विरघळणारे आपले रसगुल्ले झालेले आहेत. आता आपल्याला ह्या पाकामधनं लगेच काढून घ्यायचे आहेत, ह्याच पाकामध्ये असेच ठेवायचे नाहीत. तर बघा सुरुवातीला आपण अगोदरच पाक करून ठेवला होता, बरोबर ना. तो पूर्णपणे गरम नाही आणि पूर्णपणे थंड नाही, थोडासा असा गरमसर आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे रसगुल्ले घालून घ्यायचे आहेत. वाव, काय रसगुल्ले झालेत, घरी केलेत वाटतात का नाही ना, अगदी विकत आणलेत असे आपले हे रसगुल्ले झालेले आहेत. तर आता आपले रसगुल्ले सगळे ह्या पाकामध्ये घातलेत. झाकण ठेवून आपण दोन तासासाठी असं ठेवणार आहोत. एक दोन तास झालेत आणि बघा रसगुल्ला आपला किती टम्म फुगलेला आहे, अगदी रसरशीत मऊसूत झालेला आहे. जर बघा मी दाबल्यानंतर पुन्हा तो ज्या अवस्थेत होता त्या अवस्थेत येत आहे आणि आतपर्यंत बघा रसरशीत असा आपला हा रसगुल्ला झालेला आहे. आहे का नाही एकदम सोपी आणि परफेक्ट अशी रसगुल्ल्याची रेसिपी. रक्षाबंधन येत आहे त्यामुळे नक्की तुम्ही एकदा करून बघा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट करून सांगायला सुद्धा विसरू नका तुम्हाला ही रसगुल्ल्याची रेसिपी नक्की कशी वाटली. इथे सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून नक्की करून बघा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.